नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 1971च्या मराठी पुस्तकाचे भाग 7, पाठ 31, लबाड कोल्हा. एक कोंबडीचे पिल्लू होते. ते झाडाखाली दाणे टिपत होते. इतक्यात मोठा वारा आला. झाडाची पाने हलली. एक पान खाली पडले. ते पडले नेमके पिल्लाच्या पाठीवर. पिल्लाने वर पाहिले. त्याला वाटले आभाळ पडले. ते वरून पळत सुटले. पळता पळता त्याला भेटला एक ससा. त्याने विचारले, असे का पळतोस? पिल्लू म्हणाले, पळा पळा, जीव वाचवा, आभाळ खाली पडत आहे. त्याचा एक तुकडा माझ्या पाठीवर पडला. ससा घाबरला. तोही त्याच्याबरोबर पळू लागला. ते दोघे पळत होते. समोरून एक बदक येत होते. त्याने विचारले, ससा ससा, काय झाले तुला? पळतोस का असा? ससा काही थांबला नाही. तो म्हणाला, बदकबुवा, पळा पळा, थकथक चालू नका, वरून आभाळ पडत आहे. बदक बिचारे घाबरले. त्यांच्याबरोबर पळू लागले. वाटेत एक लांडोर नाचत होती. बदक म्हणाले, ए नाचणबाई, पुरे कर तुझे नाचणे, आभाळ खाली पडत आहे. लांडोर पण घाबरले. तेही लागले पळायला. ते चौघेजण पळत होते. आभाळ पडले, आभाळ पडले असे सारखे ओरडत होते. समोरून आला एक कोल्हा. त्यांचे हे ऐकले. तो होता लबाड. मनात म्हणाला, बरं सापडले शिकार. तो समोर गेला आणि त्यांना म्हणाला, घाबरू नका, चला सारे माझ्या घरात. माझे घर आहे जमिनीत. आभाळ पडले तरी ते राहील वरतीच. लांडोर, बदक, ससा व पिल्लू हे सर्व कोल्ह्याच्या बिळात आले. कोल्हा म्हणाला, आता राहा इथंच, बाहेर जाल तर आभाळ पडेल. पाठ 32, बाहुली. या बाई या, बघा बघा कशी माझी बसली बया, ऐकू न येते हळूहळू अशी माझी छबी बोलते, डोळे फिरवते टुलुक टुलुक कशी माझी सोनी बघते, बघा बघा ते. गुलू गुलू गालातच कशी हसते, मला वाटते हिला बाई सारे काही सारे कळते, सदा खेळते, कधी हट्ट धरून न मागे बसले शहाणी कशी, साडी चोळी नवी ठेवते जशीच्या तशी. तर असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.